शेतकऱ्यांच्या आंदोलनाला राजकीय स्टंट म्हणणे म्हणजे त्यांच्या वेदनांचा अपमान. वणीतील शेतकऱ्यांमध्ये उसळला संताप. अतिवृष्टीने कपाशी व सोयाबीन पिकांचे प्रचंड नुकसान. देवाभाऊची मदत केवळ एक फार्स, शेतकऱ्यांचा आरोप. वणी येथे शिवसेना पक्षाच्या वतीने कपाशी आणि सोयाबीन पिकांच्या नुकसान भरपाईसाठी आंदोलन झाले. या आंदोलनावर सत्ताधारी पक्षाचे माजी आमदार बोदकुरवार यांनी हे आंदोलन म्हणजे राजकीय स्टंट अशी टीका केली असून त्यावर वणी विधानसभा क्षेत्रातील शेतकऱ्यांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त होत आहे. शेतकऱ्यांनी स्पष्ट सांगितले की हे आंदोलन आमच्या जगण्याचा प्रश्न आहे, राजकारण नाही. शासनाने जाहीर केलेली मदत अनेकांच्या खात्यात अद्याप जमा झालेली नाही आणि मिळालेली रक्कम अत्यल्प असल्याने असंतोष वाढलाय. असा अपमान आम्ही सहन करणार नाही, असे शेतकऱ्यांचे मत आहे. अतिवृष्टीमुळे कपाशी आणि सोयाबीन पिकांचे सुमारे 70% नुकसान झाले आहे. कपाशीच्या बोंडांवर कीड व कूज आल्याने उत्पादन कोसळले, तर सोयाबीन पिके चिखलात सडली. खत, औषधे, मजुरी व डिझेलचे वाढलेले दर लक्षात घेता उत्पादन खर्च दुपटीने वाढलाय. अशा परिस्थितीत सरकारकडून मिळालेली थोडीशी मदत वास्तवाशी विसंगत आहे. देवाभाऊची मदत केवळ एक फार्स ठरली आहे, असे एका शेतकऱ्यांनी रोषाने सांगितले. अनेकांनी सांगितले की ते राजकारणी नाहीत, ते त्यांच्या हक्कासाठी आणि उदरनिर्वाहासाठी लढत आहेत. आम्ही मातीत जगतो, पण निर्णय घेतले जायला हवे. आमचं दुःख सत्तेला दिसत नाही, असा त्यांचा सूर होता. वणी विधानसभा क्षेत्रात पंचनामे पूर्ण झाल्याचे सांगितले जात असले तरी निधी वाटपात होणारा विलंब आणि असमान मदतीमुळे रोष वाढलाय. बोदकुरवार यांच्या वक्तव्याने या नाराजीत आणखी भर पडली असून शेतकरी चेतावणी देत आहेत की सरकारने योग्य नुकसान भरपाई न दिल्यास हा असंतोष वणव्यासारखा पसरू शकतो, असा संताप शेतकऱ्यांनी WANI NEWS EXPRESSशी बोलताना व्यक्त केलाय.
यंदाच्या पावसाने संपूर्ण शेतकऱ्यांची पिके उद्ध्वस्त झाली. शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी शासन म्हणतो की आम्ही त्यांना मदत केलेली आहे, पण ते मदत कुठेतरी तुटपुंजी होती. शेतीला झालेला जो शेतकऱ्यांचा खर्च आणि शेतकऱ्यांना दिलेली शासनाची तुटपुंजी मदत, यामध्ये खरंच शेतकरी समाधानी आहे का? आपण हेच जाणण्यासाठी आपण शेतकऱ्यांच्या बांधावरती आपण आलेलो आहोत. तर आपल्यासोबत तुमचं नाव?
कैलास मोहितकर, गणेशपूर.
हां, तर एक मला सांगा, आता शासनाने आपल्याला शेतकऱ्यांना जी मदत दिलेली आहे, शेतकऱ्यांचे पिके पूर्णपणे ह्या पावसानं उद्ध्वस्त झाली, तर शेतकऱ्याला शासन म्हणते की आम्ही मदत केली, ते कितपर्यंत सत्य आहे?
नाही आहे, हे सत्य नाही आहे. कारण ती का मदत 8,500, 18,500 म्हणाले आणि 8,500 अजून काही जमा नाही झाले आमच्या खात्यावर. आम्हाला सोयाबीन नाही, कापूस नाही. आजपर्यंत आम्ही दिवाळी कापूसाच्या, हे कापसाचे बोंड पहा तुम्ही, काहीच नव्हतं. आणि अजूनही काय सरकारने आम्हाला कोणतीही मदत काही दिलेली नाही आहे.
वणी विधानसभा क्षेत्राचे आमदार संजय देरकर यांनी आता नुकतीच ही दिवाळी काळी दिवाळी म्हणून यांनी साजरी केली आणि आपल्या वणीतल्या मुख्य चौकावर छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये त्यांनी आंदोलन केलं आणि त्या आंदोलनामध्ये त्यांनी चटणी भाकर खाल्ली. तर खरंच शेतकऱ्यांची अंधारात दिवाळी होती का?
हो, अंधारात दिवाळी होती आणि आमदारांनी जे केलं ते चांगल्यासाठी केलं आहे. सर रस्त्यावर बसून त्यांनी चटणी भाकर खाल्ली आणि आमच्या शेतकऱ्याच्या व्यथा मांडल्या. खरोखर त्या व्यथा आहे आमच्या, आज रोजी आहे, आमची काळीच दिवाळी झाली आहे.
सत्ताधारी पक्षातील माजी आमदार बोदकुरवार यांनी आमदार संजय देरकर यांनी केलेले जे आंदोलन आहे हे कुठेतरी स्टंटबाजी असल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे, तर ते खरं आहे का?
नाही, नाही नाही, हे खरं नाही आहे. हे वास्तविक सर्व व्यथा मांडलेल्या आहे त्यांनी आणि शेतकऱ्याचं जे दुःख आहे ते दाखवलेलं आहे त्यांनी का असं आहे बा, असं खरोखर अशी शेतकऱ्यावर पाळी आहे. आज माझं 3 एकरामध्ये सोयाबीन 9 पोते झालेलं आहे. त्या 9 पोत्याला 10,000 रुपये कापाईचा खर्च आणि 6,000 रुपये काढणाऱ्याचा खर्च आणि सरकार तिथं 1,500 रुपये तिथं 1,600 रुपये आम्हाला सोयाबीन मागत आहे. त्याच्यात खर्च निघते का बा? हे समजायला पाहिजे शेतकऱ्याचं, समजून भाव रास्त भाव द्यायला पाहिजे आणि आम्हाला मदत करायला पाहिजे त्यांनी.
शेतकऱ्याला किमान हेक्टरी किती प्रमाणे म्हणजे खर्च येतो?
60 ते 70 हजार रुपये खर्च येतो आम्हाला एका हेक्टरला. त्याच्यामध्ये 2.5 एकर जागा होते, बियाण आलं, खत आलं आणि फवारण्या याचा खर्च धरून आम्हाला 70,000 रुपये खर्च येतो.
आता शेतकऱ्याला मदत करत आहो अशा पद्धतीचे उद्गार सत्ताधारी पक्षातील काही पदाधिकाऱ्यांनी केलेला आहे, तर कसं बघता याच्याकडे?
नाही नाही, काही नाही. ते 8,500 18,000 रुपये कबूल केले आणि 8,500 रुपये एकरी देत आहे, ते हेक्टरी देत आहे, तर का त्याच्यात होणार आहे? तुम्हीच विचार करा. आम्हाला 60 ते 70 हजार रुपये हेक्टरी खर्च आला आहे आणि ते 18,000 रुपये देणार आहे, का होईल याच्यात सांगा तुम्ही?
शासनाने जे शेतकऱ्याला मदत केली ते मदत कुठेतरी फसवी आहे. अजूनही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये एकही रुपया जमा न झाल्याचं शेतकऱ्याचं म्हणणं आहे. अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यावर खूप मोठं संकट कोसळलेलं आहे. संपूर्ण पावसाने शेतकऱ्याचं पिकांचं पूर्णपणे नुकसान झालेलं आहे. पण शेतकऱ्याला कुठेतरी दिलासा म्हणून शेतकऱ्यांना शासन तुटपुंजी मदत करत आहे आणि ही तुटपुंजी मदत खरंच शेतकऱ्यांच्या फायद्याची आहे का हे आपण जाणून घेणार आहोत. पण एका शेतकऱ्याच्या बांधावरती आलेला आहोत. आपण बघू शकतो खराब झालेलं जे सोयाबीनचं पीक आहे त्याची विल्हेवाट लावताना आपल्याला दिसते आहे. तर आपण त्यांची मतं जाणून घेऊया. तुमचं नाव काय?
प्रभाकर डोहे. प्रभाकर नामदेव डोहे.
आपण जे सोयाबीनची चाळणी करत आहे त्याला तरी किती रुपये भाव मिळेल असं तुम्हाला वाटते?
ते 2000 मिळाला तरी खूप भाग्य आहे.
हे लागवडीसाठी तुम्हाला किती खर्च आला?
जवळपास एकरी 25,000, 2 एकरात 50,000चा खर्च आहे.
आणि आता हे मला हे सांगा, शासनाची मदत तुमच्या अकाउंटमध्ये पोचली का?
नाही, जमा नाही झाली, मेसेज आला नाही अजून.
यंदाची दिवाळी आपली कशी गेली?
यंदाची दिवाळी काळी गेली. आता हे उत्पन्नच काळं झालं सगळं, कोणतंच उत्पन्न मिळालं नाही आम्हाला एवढा मोठा खर्च करून, त्याच्यामुळे दिवाळी यंदा अंधारात गेली.
आपण बघू शकतो, या वर्षीची शेतकऱ्यांची पूर्णपणे दिवाळी ही काळी गेली, अंधारात गेली असल्याचा उद्गार WANI NEWS EXPRESSशी बोलताना एका शेतकऱ्यांनी प्रतिक्रिया देताना म्हटलेला आहे. सरकारने जे काही मदत केली हे अजूनही शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाली नसल्याचंही त्यांनी WANI NEWS EXPRESSशी बोलताना म्हटलेलं आहे. पावसाचा फटका बसलेला आहे, त्याच्यामध्ये संपूर्ण त्यांची पिके वाहून गेलेली आहे आणि आपण बघू शकतो या पावसाने त्यांचे शेतीचे खूप मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. आपण आपल्यासोबत एक शेतकरी आहे, आपण त्यांना विचारणार आहोत. दादा, तुमचं नाव काय?
वामन खामनकर, गणेशपूर.
यंदाच्या पावसामुळे आपल्या शेतीचं नुकसान झालं?
खूप भरपूर झालं नुकसान.
कशा पद्धतीचं नुकसान झालं, काय सांगाल?
आपली पराठी खरवडून गेली आणि म्हणजे अशी ते हव्या धुण्यानं पूर्ण अशी खाली पडून गेली पराठी.
आपल्याला सरकारची मदत मिळाली का?
नाही मिळाली, काहीच नाही मिळाली, पाच पैसे नाही मिळाले.
आपण बघू शकतो एका शेतकऱ्याची पूर्ण जमीन खरडून गेली, त्यांची पूर्ण पिके वाऱ्याच्या गतीने पूर्ण बागून गेलेले आहे, त्यांचा बॅलन्स गेलेला आहे.
असे
पण ह्या शेतकऱ्याला कुठेतरी सरकारची मदत अजूनही मिळाली नाही आणि सरकार म्हणते की शेतकऱ्याला मदत केली.
नाही, काहीच नाही.
आपण एका शेतकऱ्याच्या बांधावरती आलेलो आहोत मुकुटबंद येथे. आपण बघू शकतो खूप मोठी भयावह अशी अवस्था आहे. संपूर्ण हे जे कपाशीचं आपण पीक बघतो आहे, कपाशीचं आपण हे सगळं पीक बघतो आहे ते अतिशय उद्ध्वस्त झालेलं आहे पूर्णपणे. आणि याच पार्श्वभूमीवरती ज्यांची शेती आहे या अतिवृष्टीमुळे ज्यांचं पीक प्रभावित झालं आहे, आपल्यासोबत असे, आपलं नाव?
विठ्ठल नारायण विधाते, मुकुटबन, तहसील झरी जामणी येथील सर्वे नंबर 44-1मध्ये कपाशीचे पीक हे पूर्ण पावसाने खराब झालेले आहे. अति पावसामुळे जमिनीची खरवडून गेल्यामुळे कापसाचे पीक काही झालेले नाही आहे. सोयाबीन आणि कापसामध्ये 4 न 5 बोंड लागलेले आहे आणि तेही अधिक पाऊस झाल्यामुळे पूर्ण बोंड खराब झालेले आहे. त्याच्यामुळे शेतकऱ्यासाठी खूप नुकसान भरपाई भरावी लागत आहे.
यासाठी नुकसान भरपाई मिळाली शासनाकडून?
शासनामुळे काहीच नुकसान भरपाई मिळाली नाही आणि मी बँकेमध्ये 4-5 वेळ ट्रिपा जाऊन चकरा मारल्या तरी अद्याप काहीच पैसे जमा नाही झालेले आहे. कोणचीच मदत जमा झालेली नाही आहे.
आपल्या परिसरामध्ये शेतकऱ्यांची अवस्था कशी आहे? जशी आपली झाली अशा पद्धतीची आहे का?
आमच्यापेक्षा खूप वाईट आहे शेतकऱ्याची परिस्थिती.
त्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा झाले का?
नाही झालेलं आहे अद्याप. कोणत्या कोणाच्याच खात्यामध्ये पैसा काहीच जमा झालेला नाही. 10% जमा होणार आहे म्हणे, ते 10% सोडून 5%ही नाही झालेले आहे.
म्हणजे यंदाची शेतकऱ्याची दिवाळी कशी झाली असं तुम्हाला वाटते?
यावर्षीची दिवाळी कास्तकाराची पूर्ण काळी दिवाळी झालेली आहे. चटणी भाकर खाऊन दिवाळी साजरी करण्यात आलेली आहे.
आता शेतकऱ्यांची परिस्थिती अतिशय भयावह आहे.
खूप मोठ्या नुकसानीला शेतकऱ्यांना सामोरे जावं लागले आणि कोणत्याही पद्धतीची मदत शेतकऱ्यांना मिळाली नाही. आणि मदत हे जे घोषित केली सरकारने हे तुटपुंजी होती आणि याचाच धागा पकडून आमदार संजय देरकरनी वणीमध्ये छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये चटणी भाकर खाऊन काळी दिवाळी हे असं आंदोलन त्यांनी आयोजित केलं. तर तुम्हाला काय वाटते या आंदोलनाबद्दल?
आमची परिस्थिती तशी असल्यामुळे आम्ही बी ते ते मालेगाव आपल्या झरी तहसीलमध्ये आम्ही तहसीलच्या कार्यावर चटणी भाकर खाऊन आंदोलन केलेलं आहे. तरी अधिक सरकारनं कोणताच प्रयत्न म्हणजे त्याच्यात कोणतंच यश आलेले नाही. संजय देरकर यांनी आंदोलन केलं होतं, ते शेतकऱ्याची परिस्थिती पाहूनच आंदोलन केलेलं आहे.
शासनाने जी काही शेतकऱ्यांना मदत घोषित केली आहे ते तुटपुंजी न परवडण्यासारखी आहे. आपल्यासोबत येथील काही शेतकरी आहे. आपलं नाव?
माझं नाव विठोबा झिबल भोयर.
तुम्ही हे सांगा, कशा पद्धतीचं आपल्या पिकाचं नुकसान झालं?
आमच्या पिकाला अजून म्हणजे शेंगा लागल्या त्या पूर्ण या पावसामुळे गळून गेल्या. म्हणजे जो आमचा जो खर्च होता काढण्याचा तो पण नाही, लागवडीचा खर्च तर निघालाच नाही, परंतु जे काय आम्ही मजूर लावले आणि जो काढणीचा खर्च आला तो सुद्धा आमच्या घरातून भरवून द्यायला लागला. आणि या गव्हर्नमेंटनं जो काही आम्हाला तुटपुंजी मदत दिली त्यामध्ये आमचा 1/4 सुद्धा खर्च निघाला नाही.
तुमच्या अकाउंटमध्ये पैसे जमा झाले का?
अजूनपर्यंत चपला झिजवून गेले आमच्या बँकेमध्ये, 4-5 वेळा जाऊन आलो, पण अजूनपर्यंत काही पैसे आमच्या खात्यामध्ये जमा झालेले नाही आहे.
आणि आता हे मला सांगा, ह्यावेळीला शेतकऱ्यांची आपल्या परिसरामध्ये, आपल्या मुकुटबन परिसरामध्ये अवस्था कशी आहे?
आमच्या मुकुटबन परिसरामध्ये आमच्या झरी तहसीलमध्ये एवढी बिकट परिस्थिती आहे का आज शेतकरी आत्महत्या केल्याशिवाय दुसरं पर्याय त्याविषयी उरलेला नाही आहे.
यंदाची दिवाळी कशी होती शेतकऱ्यांची?
दिवाळी तुम्हाला सांगतो, चटणी भाकर खाऊन दिवाळी साजरी करावी लागली.
चटणी भाकर खाऊन दिवाळी साजरी करावी लागली अशा पद्धतीचा उद्गार WANI NEWS EXPRESSशी बोलताना एका शेतकऱ्यांनी केलेला आहे. सत्ताधारी पक्षातील माजी आमदार बोलतात, शेतकऱ्यांच्या न्यायासाठी जो कोणी आवाज उचलतो हा कुठंतरी आवाज हा राजकीय स्टंट असल्याचं दावा ते करतात, पण हा दावा कुठेतरी फोल आहे, खोटा आहे. आपण प्रत्यक्ष शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन आपण त्यांची प्रतिक्रिया विचारतो. अतिशय त्यांचं सोयाबीनचं पीक, कपाशीचं पीक अतिशय या पाण्याने उद्ध्वस्त झालेलं आहे, पण सरकारची मिळणारी जे तुटपुंजी मदत अजूनही त्यांच्या घशात आलेली नाही. आपण बघू शकतो सर्व स्तरावरती शेतकरी वर्ग संतापलेला आहे. त्यांना कोणतीही मदत त्यांच्या अकाउंटमध्ये जमा झालेली नाही. त्यांचं शिक्षण, त्यांचं आरोग्य, अतिशय त्यांचे मुली उजवायच्या कशा अशा पद्धतीच्या अवस्था त्यांच्या डोळ्यापुढे ठाकलेल्या आहे. पण मात्र याच्यावर कोणत्याही पद्धतीचं ठोस अशी मदत सरकारने त्यांना दिली नाही, अशा पद्धतीचा उद्गार काही शेतकऱ्यांनी WANI NEWS EXPRESSशी बोलताना म्हटलेला आहे. WANI NEWS EXPRESSसाठी कॅमेरामॅन सुजित सह विनोद कुमार आदे, मुकुटबन.